Preview.
वर्ष होऊन गेले त्याला की असाच एक वार्ता देणारा, निरोप देणारा आपल्या देशात पहिला वार्ताहर कोण असेल तर ते नारद मुनी होते. तर नारद मुनी हे माहीत होते की आपण ते कुठे कोणासमोर जायचे, नारायण नारायण म्हणायचे, त्याला काहीतरी सांगायचं, त्याची बातमी घेऊन दुसरीकडे जाऊन कोणाच्या समोर नारायण नारायण म्हणून ती बातमी त्याला द्यायचे. असे पहिले वार्ताहर कोणाचे तर ती नारद मुनी आहेत. आणि मग नारद मुनीपासून ही परंपरा आपल्याकडे सुरू झाली, ती आज आपल्यापर्यंत आहे. आणि मग आजच्या भाषेत आपल्या ते आजच्या भाषेत सृष्टीचा पहिला पत्रकार होऊन गेले. आणि हे जे नारद मुनी होते ते ब्रह्माचे ब्रह्मदेवाचे मानस पुत्र होते. आणि त्यांचा विष्णू ते भगवान विष्णू त्यांची खूप श्रद्धा होती, भक्ती होती असं सांगितलं जातं. आणि मग त्याच्यातूनच काही कथा जोडल्या गेली. एक दिवस भगवान श्रीकृष्ण हे त्यांना नारायणांना पाणी आणायचं सांगितलं नारदाला. नारद पाणी आणायला गेले, त्यावेळेला त्यांना एक मुलगी भेटली आणि मग त्या दोघांचं प्रेम झालं म्हणतात. आणि मग ते बारा वर्षे तिकडे संसार करीत राहिले आणि श्रीकृष्णाला पुन्हा भेटलेच नाही. मग एकदा खूप मोठा पूर आला आणि त्या नारद मुनीचं जे काही झोपडं बिपडं असेल ते सगळे त्या पुरामध्ये वाहून गेलं. आणि मग श्रीकृष्ण आले त्यांना भेटायला. आणि मग नारदाने म्हटलं की आमचं काहीच राहिलं नाही, सगळं गेलं. तर श्रीकृष्ण त्याला म्हणाले, अरे पण सगळे गेलं, पाणी कुठे आहे? पाणी तर दिसत नाही इथे. आणि म्हणून मग नारद म्हणले, ही सगळी माया कोणाची असेल तर ही या श्रीकृष्णाची आहे, दुसरी कोणाची नाही. अशा प्रकारच्या आख्यायिका आपण खूप ऐकतही असतो. आणि म्हणून पत्रकार हा जसा नारदाच्या रूपाने आपण पाहिला आणि आपली संदेश वार्ता ती आपण घेतो. खरं म्हणजे पहिला प्रिंट मीडिया ज्यावेळेला सुरू झाला तो साधारणतः पंधराशे छप्पनला, आणि तो पोर्तुगीजाने गोव्यामध्ये सुरू केला. आता गोवा आपल्याला माहीत आहे, सगळे माहीत आहे, पण गोवा स्वातंत्र्य कधी झाला?
स्वातंत्र्य गोवा कधी झालं याची कोणाला माहितीच नाही अजून. किती वर्ष स्वातंत्र्यानंतर किती वर्षाने गोवा स्वतंत्र झाला. जसं हैदराबाद संस्थान एक वर्ष एक महिना दोन दिवसांनी स्वतंत्र झालं, परंतु गोवा गोव्याला जवळपास चौदा वर्ष लागले. चौदा वर्ष. एकोणीसशे एकसष्ट गोवा स्वतंत्र झाला. आणि मला त्यावेळेला अजून आठवतं की त्यावेळेला अनेक जणांनी सत्याग्रह केले. त्यावेळेला पुण्यातून जगन्नाथराव जोशी हे त्यावेळेला जनसंघाचं काम करत होते. त्यावेळेला सुधीर फडके आणि आणि असे मोठे लोक त्या सगळ्या सत्याग्रहात सामील झाले होते. खूप त्यांना पोर्तुगीजांनी मारलं, ठोकलं, लाताखाली बडव बडवलं, जेलात टाकलं, हे सगळं झालं. हे सगळ्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे. पण चौदा वर्ष का लागले याचा कोणी अजून काही उत्तर द्यायला तयार नाही. खरं म्हणजे पोर्तुगालचं राज्य होतं, तेव्हा पोर्तुगालचं राज्य हे असंच राहावं असं जर काही जणांना वाटत असेल तर मला माहिती नाही, परंतु इतके वर्ष लागले ही खरं म्हणजे वस्तुस्थिती आहे, हेही आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि म्हणून भारतीय वेद उपनिषद हे जे ज्यावेळेला छापले गेले सुरुवातीला त्यावेळेला रामायण महाभारतही असेल तर हे नऊ एकोणासाव्या शतकामध्ये एकोणासाव्या शतकामध्ये छापले गेले. आणि त्यानंतर मग त्यावेळेला हस्तलिखित होतं फक्त आपल्याकडेही एक हस्तलिखित पण होतं आणि काही लोकांच्या मुखोद्गत होतं. हे मुखोद्गत होतं काही लोकांच्या, हेही आपण पाहिले. म्हणजे मला अजून आठवत आहे, म्हणजे मी वाचलेलं आहे ते की नालंदा विश्वविद्यालयाचं ज्यावेळेला सगळं ग्रंथालय जाळलं, ते जाळलं अकराशे त्र्याण्णव साली. अकराशे त्र्याण्णव साली तिथं एक अरबस्थानावरून बख्तरुद्दीन खिलजी नावाचा एक तिकडचा तो राजा असेल किंवा तो त्यांचा सेनापती असेल तो आला होता. तिथं तो आजारी पडला. त्या